रंगतदार अवस्थेत सामना, चित्त थरारक हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. सेमी फायनल टूची लढत, कोणता संघ फायनल मध्ये दाखल होणार आहे पाहावं लागणार आहे. 5 बॉल आवश्यकता आहे 20 धावांची. 5 मध्ये 20 धावा, 5 मध्ये 20 धावा. कोण जिंकणार हा सामना, कोण जिंकणार आहे बॅटल? हो, यावेळेस बैठक चेंडू सीमारेषेच्या बाहेर, फेकला षटकार. Yes, thank you, thank you, thank you so much DJ, thank you so much DJ. आणि आता 4 चेंडू आणि आवश्यकता किती धावांची आहे? 14 धावांची आवश्यकता आहे. म्हटलं जाताना रस्ते किती कठीण असले तरी चालायला शिका, अपयश किती मोठं असलं तरी जिंकायला शिका. नशिबाच्या खेळात कधी हरलात तर रडू नका, स्वतःच्या कष्टाने नशीब बदलायला शिका. नशिबाला हरवावं लागणार आहे. या मॅच मध्ये बॅटिंग चांगली राहिले शुभम गीतेची. येणारे 4 बॉल, आवश्यकता आहे ती 14 धावांची. 4 मध्ये 14 बनवायच्या, 4 मध्ये 14 बनवायच्या. कोणता संघ या स्पर्धेचा दुसरा फायनलिस्टचा संघ होणार हे पाहावं लागणार आहे. 4 मध्ये 14ची आवश्यकता. दबाव गोलंदाजावरती पाहायला मिळतोय. दबाव आता मात्र गोलंदाजावरती आलाय, कारण समोर शुभम गीते नावाचं वादळ पाहायला मिळतोय. यावेळेस इथे मात्र चांगला चेंडू पाहायला मिळाला. स्ट्राईक चेंडू स्वतःकडे बॉल आला. मोठ्या चेंडूची सांगता झाली आहे. रंगतदार अवस्थेत सामना, चित्त थरारक हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. आणि आता मात्र येणारे 3 चेंडू, आवश्यकता 14 धावांची. 3 मध्ये 14 धावा. कोण जिंकणार हे बॅटल, कोण जिंकणार हे महायुद्ध? आजच्या दिवसातला हा दुसरा सेमी 3 मध्ये 14 बनवायचे आहे. आता मात्र प्रसादला आपण पाहतोय. सरळ बॅटने फटका केला, फॉलो थ्रू मध्ये बॅक टू the bowler. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एक धाव कंप्लीट झालं, दुसरीचा कॉल दिला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा इथे कंप्लीट केल्या गेल्या आहेत. चुकी झाले, क्षेत्ररक्षण खराब राहिले, क्षेत्ररक्षणामध्ये चुका झाल्या. या 2 धावांच्या मदतीने धावसंख्या आता मात्र पुढे सरसावते. येणारे 2 बॉल, आवश्यकता 12 धावांची आहे. 2 चेंडूवरती 2 षटकार लगावले तर हिरो बनण्याची संधी आहे, संधी आहे स्टेटस मिळवण्याची. हे आता मात्र पाहावं लागणार आहे. 2 षटकार लगावले जातील की प्रसाद रोखतील? प्रसाद देखील कमी नाही आहेत. या खेळाडूकडे देखील क्षमता सातत्याने जर पाहायला गेलं तर सातारा परिसरामध्ये हा खेळाडू देखील चांगला खेळ करत असताना पाहायला मिळालाय. त्यामुळे ही स्पर्धा खेळण्याची संधी त्याला मिळाली आहे. आता मात्र आवश्यकता 2 चेंडू आणि 12 धावांची. निर्णायक चेंडू हा मात्र आता इथे पाहायला मिळतोय.
यावेळेस dot ball, dot ball, dot ball. निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये झाली आहे आणि आता मात्र जिंकण्यासाठी येणारा एक चेंडू आणि 12ची आवश्यकता आहे. गोलंदाजाने चुकी केली तर पुन्हा एकदा संधी निर्माण होऊ शकते, मात्र आता एक चेंडू आणि आवश्यकता 12 धावांची आहे. बॅटिंग चांगली पाहायला मिळते. शुभम गीते नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये आलंय जरूर, मात्र आता त्याला थांबवण्यामध्ये देखील यश आलंय. क्षेत्ररक्षण बदललं जातं. आता मात्र एक चेंडू, आवश्यकता किती धावांची आहे? एक मध्ये आवश्यकता आहे ती 12 धावांची. एक चेंडू आणि 12 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. नक्कीच एक चांगलं क्षेत्ररक्षण सजवण्याचा प्रयत्न यष्टांच्या पाठीमागून मयूर कुंभार देखील करत असताना पाहायला मिळतोय. येणारा एक बॉल, आवश्यकता 12 धावांची. शेवटच्या बॉलवरती फटका खेळलाय, सामना जिंकला. अर्थातच या स्पर्धेचा दुसरा फायनलिस्टचा संघ शिवप्रेमी मलकापूरचा संघ. मात्र शुभम गीतेच्या या एक हाती झुंजीसाठी टाळ्यांचा गजर वटारकर एकदा होऊन जाऊ द्या.
विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. यानंतर आपण लगेच टॉसच्या स्टेजजवळ यायचं आहे. तत्पूर्वी आपण या ठिकाणी गेले 4 दिवस झाले अथक परिश्रमामध्ये या ठिकाणी हा टेनिस बॉलचा थरार चालू आहे. अगदी पुणे, सिंधुदुर्ग, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, बेळगाव, कर्नाटक या भागातून खेळाडूंनी आपलं कौशल्य या ठिकाणी पणास लावून ही स्पर्धा अतिशय उत्साहाने आणि आनंदाने या ठिकाणी खेळली गेलेली आहे. त्याचा हा आजचा अंतिम दिवस आणि आजच्या या बक्षीस वितरणाच्या दिवशी.
दरम्यान या सामन्याचा मॅन ऑफ the match, ज्याच्या बॅटमधून अर्धशतक आलं, 18 चेंडू आणि 55 धावांची महत्वाची खेळी आली, चेतन काळुंगे ठरलाय या सामन्याचा मॅन ऑफ the match. मी विनंती करतो हातकणंगले तालुका मतदारसंघाचे आदरणीय आमदार अशोकराव माने सर, आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जातोय.
तत्पूर्वी आजच्या या बक्षीस वितरणाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते, हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय दलित मित्र डॉक्टर अशोकरावजी माने बापू आणि व्यासपीठावरील मान्यवर यांचा या ठिकाणी अश्वमेध वाठार यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही स्वागत सत्कार घेतोय. मी आदरणीय अमोल लठ्ठे यांना विनंती करतोय की आदरणीय बापूंचा, ठीक आहे, मी आदरणीय बेनाडे साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय बापूंचा स्वागत सत्कार करावा. एक मिनिटात घेऊया. या ठिकाणी या स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्माननीय शरदरावजी बेनाडे यांच्या हस्ते आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आणि आपले लाडके मार्गदर्शक आदरणीय बापूंचं स्वागत या ठिकाणी बेनाडे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होतं. त्याचबरोबर त्यांचे स्वीय सहाय्यक माननीय श्री सुहास राजमाने यांचं स्वागत अश्वमेध स्पोर्ट्सचे अध्यक्ष आदरणीय अमोल लठ्ठे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय सुहास राजमाने यांचं स्वागत अमोल लठ्ठे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर आमचे मित्र आदरणीय श्रीयुत दीपक निलजे यांचं स्वागत राजकुमार शिंदे सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.